नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक बेचाळीस, हिरण्याक्ष दैत्याचा वध. श्री गणेशाय नमः. नारद ब्रह्मदेवांना म्हणाले, पितामह, शिवजींचे चरित्र खूपच आल्हादक, पावन आणि सुखदायक आहे. ज्याप्रमाणे अमृत प्राशन करून मन तृप्त होत नाही, त्याप्रमाणे शिवकथांचे कितीही श्रवण केले तरी समाधान होत नाही. म्हणून आपल्याच मायेचा आश्रय घेऊन भक्तांना आनंद देणाऱ्या शिवजींनी आणखी कोणकोणत्या लीला केल्या त्या सांगा. ते ऐकून ब्रह्माजींना फारच आनंद झाला. ते म्हणाले, हे मुने, सनतकुमार व्यासांना शिवचरित्र ऐकवत असताना त्यांचीही उत्सुकता सातत्याने वाढतच गे होती. शंखचूडाच्या वधाची कथा ऐकल्यावर त्यांनीही सनतकुमारांना तुमच्याप्रमाणेच प्रार्थना केली. तेव्हा ते म्हणाले, व्यासजी, नाना प्रकारच्या लीला करणारे शिवप्रभू शरणागतांचे रक्षण करणारे आणि भक्तवत्सल आहेत. त्यांचे महात्म्य परम अद्भुत आहे. आता मी तुम्हाला अंधकासुराने शिवजींचे गणाध्यक्षपद कसे प्राप्त केले ती कथा सांगतो. एकदा देवांचे चक्रवर्ती सम्राट असलेले शिवप्रभू गिरिजेसह काशीला गेले होते. लोकांच्या कल्याणासाठी त्यांनी तेथेच निवास करण्याचे ठरवले. त्यांनी काशीला आपली राजधानी म्हणून घोषित केले. भैरव नावाच्या वीराला तिचा रक्षक म्हणून नियुक्त करून ते शैलजेबरोबर पर्वतामध्ये विहार करू लागले. त्यांनी पूर्वी मंदारचलाला एक वर दिला होता. त्या वराला अनुसरून ते त्या पर्वतावर गेले. त्याच्या पूर्व भागातून हिंडत असताना विश्रांतीसाठी एका ठिकाणी बसले. त्यावेळी पार्वतीने कौतुकाने हसत हसत आपल्या आरक्त वर्ण हातांनी त्यांचे डोळे झाकले. त्यामुळे सर्वत्र घोर अंधार पसरला. शिवजींना स्पर्श केल्याबरोबर त्यांच्या कपाळावरील अग्नीमुळे तिचे हात तापले. त्या हातातून घामाचे थेंब ठिपकू लागले. त्या थेंबापासून करालमुख, कुरूप, जटाधारी, काळा आणि अंध असा एक भयंकर बालक उत्पन्न झाला. त्याच्या सर्वांगावर मोठमोठे केस होते. तो अत्यंत संतापी होता. उत्पन्न होताच त्या विकृत बालकाने खूपच आरडाओरड केली. तो कधी हसत होता तर कधी रडत होता, कधी गात होता तर कधी नाचत होता, कधी उड्या मारत होता तर कधी जिभल्या चाटत होता. त्या अद्भुत बालकाला पाहून पार्वती आश्चर्यचकित झाली. तेव्हा शिवजी हसून म्हणाले, गिरिजे, तू माझे डोळे झाकलेस म्हणून असे घडले. आता याला का घाबरतेस? तेव्हा तिने त्यांच्या डोळ्यावरील हात पटकन काढून घेतले. त्यामुळे सर्वत्र प्रकाश पडला. त्या उजेडात तो बालक फारच भयावह दिसू लागला. तेव्हा गिरिजेने विचारले, नाथ, हा विरूप बालक कोण आहे? कोणाचा पुत्र आहे? याला तुम्ही कशासाठी उत्पन्न केले आहे?
का हा दुसऱ्याच कोणी उत्पन्न केला आहे? तेव्हा शिवजी म्हणाले, अंबिके, तू माझे डोळे झाकलेस तेव्हा तुझ्या हातातून खाली पडलेल्या घामापासून हा अंधक नामक बालक उत्पन्न झाला आहे. म्हणून तूच याची रचना केली आहेस. म्हणून आपल्या सख्यांचा विचार करून त्यांच्या बाबतीत जे योग्य असेल ते तू कर. त्यांच्या सांगण्यावरून गौरीने अनेक उपायांनी त्या बालकाचे पुत्रवत रक्षण केले. असो, येथे थोडे विषयांतर करून दुसरा कथाभाग सांगतो. कश्यप पुत्र हिरण्याक्षाला मूलबाळ नव्हते, त्यामुळे तो व त्याची पत्नी दुःखी होते. एके दिवशी त्याच्या ज्येष्ठ बंधूंची पुत्र संतती पाहून त्याची पत्नी म्हणाली, नाथ, या मुलांकडे पाहिल्यावर आपल्याला संतती नाही ही व्यथा फारच तीव्र होते. तुम्ही शिवजींची आराधना करून त्यांच्याकडून पुत्रप्राप्तीचे वरदान मागून घ्या. हिरण्याक्षाला तिचा विचार पटला. तो घोर अरण्यात जाऊन शिवजींच्या उद्देशाने तपश्चर्या करू लागला. रोष आणि दोष यांना जिंकून प्रदीर्घ काळ कठोर तपाचरण केल्याने त्याचे शरीर सुकून गेले, अगदी लाकडासारखे झाले. त्याची आराधना पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी हिरण्याक्षाला दर्शन दिले व म्हणाले, देवेंद्रा, तू कशासाठी तपश्चर्या करत आहेस? तुला काय पाहिजे ते सांग, मी तुझी इच्छा अवश्य पूर्ण करेन. शिवजींना पाहून हिरण्याक्षाला आनंद गगनात मावेना. त्याने दोन्ही हात जोडून त्यांना नमस्कार केला, त्यांची स्तुती केली व म्हणाला, हे चंद्रशेखर, माझ्या भावाला हिरण्यकश्यपूला प्रल्हादादी पाच पुत्र आहेत, पण मला मात्र एकही नाही. मग माझे राज्य पुढे कोण चालवणार? धर्म जाणणाऱ्या महर्षींनी पुत्र असणाऱ्यांनाच मरणोत्तर ऊर्ध्वगती मिळते असे सांगितले आहे. म्हणून सर्व लोकांच्या मनात पुत्रप्राप्तीची अभिलाषा असते. पुत्र नसेल तर मेल्यावर आपले तेज पशूंमध्ये प्रविष्ट होते. पुत्रहीनांना श्रेष्ठ लोकही प्राप्त होत नाही. म्हणून मी पुत्रप्राप्तीच्या इच्छेने तप करत आहे. तरी कृपा करून मला दैत्यकुळाला अनुरूप असा बलवान आणि पराक्रमसंपन्न पुत्र द्या. त्याचे मनोगत जाणून शिवजी म्हणाले, दैत्यराजा, तुझ्या नशिबात संतती योग नाही, तरीही मी तुला एक पुत्र देणार आहे. मला एक पुत्र आहे, त्याचे नाव अंधक. तो तुझ्यासारखाच वीर्यवान आणि पराक्रमी आहे. तू दुःख सोडून त्याला पुत्र म्हणून स्वीकारणार असशील तरच मला सांग. हिरण्याक्षाने त्यांचा प्रस्ताव तात्काळ मान्य केला.
शिवजींनी पार्वतीशी विचारविमर्श करून अंधकाला त्यांच्या स्वाधीन केले. त्यामुळे हिरण्याक्षाला फारच आनंद झाला. त्याने नानाविध स्तोत्रांनी त्याची स्तुती केली. त्यांना प्रदक्षिणा घालून तो आपल्या स्थानी गेला. प्रत्यक्ष शिवजींचा पुत्र मिळा मिळाल्यामुळे हिरण्याक्षाला जीवनातील सर्व मरगळ नाहीशी झाली. त्याच्या अंगात नवा उत्साह संचारला. राज्य विस्ताराचा निश्चय करून त्याने स्वर्गावर स्वारी केली. तेथे विजय संपादन करून तो भूलोकी आला. त्याने सर्व पृथ्वीला आपल्या अधीन केली. तिला आपल्या राज्यात म्हणजेच पाताळात रसातळाला नेले. त्यामुळे सिद्ध, मुनी, देव, मानव या सर्वांनाच मोठे भय उत्पन्न झाले. त्यांनी अनंत पराक्रमी अशा श्रीहरींची आराधना केली. तेव्हा भगवान विष्णूंनी सर्वात्मक, यज्ञमय आणि विकराळ असे वराह शरीर धारण केले. त्या वराहरूपी भगवानांनी आपल्या तीक्ष्ण सुळ्यांनी पृथ्वी विदीर्ण करून पाताळात मुसंडी मारली. आपल्या धडकांनी लक्षावधी दैत्यांचा भीषण संहार केला. अनेक राक्षसांना आपल्या टाचांखाली रगडून ठार केले. मग त्यांनी सुदर्शन चक्राने हिरण्याक्षाचा शिरच्छेद केला. अंधकाला राजसिंहासनावर बसवून त्याला अभिषेक केला. रसातळास गेलेल्या पृथ्वीला आपल्या दाढांनी पाताळातून वर आणले. तिची पाण्यावर स्थापना केली. तिला आपली शक्ती देऊन तिचे रक्षण करू लागले. तेव्हा ब्रह्मादिक देवांनी आणि ऋषीमुनींनी त्याची अपार स्तुती केली. देवकार्य संपन्न करून वराहरूपी श्रीहरी प्रसन्न मनाने आपल्या स्थानी गेले. हिरण्याक्षाचा वध झाल्यामुळे त्रिभुवनातील सर्व लोक आणि प्राणी मात्र सुखी झाले. अध्याय बेचाळीसावा समाप्त.